पुरणपोळी म्हणजे सर्व पदार्थांची शानच आहे आणि देवाचा नैवेद्य म्हणलं तर पुरणपोळीशिवाय अपूर्ण आहे. त्याच्या नावातच पूर्णत्व आहे. तर बघा कशी टम्म फुगलेली अगदी मऊ लुसलुशीत पुरणपोळी बनवली आहे. पूर्ण पोळीवर पुरण पसरलंय. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. पूर्ण तुमच्या शंका दूर होतील आणि तुम्हालाही अगदी सोप्या पद्धतीने पुरणपोळी बनवता येईल. व्हिडिओला पूर्ण बघा, अजिबातही स्किप नका करू. पूर्ण काही टिप्स आणि ट्रिक्स सांगितलेल्या आहेत. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. सर्वात आधी मी 1.5 वाटी इतकी हरभरा डाळ घेतली. म्हणजे आम्ही तिघंजणं आहोत तर तिघा जणांसाठी 1.5 वाटी डाळ इतकं पुरेसं प्रमाण आहे. तुमच्या घरात जास्तीचे लोक असतील तर त्याप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकतात. तर मी डाळीला 3-4 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतलंय. त्यानंतर मी डाळीला 2 तासांसाठी भिजत घातलंय. तर तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे मी 3-4 वेळा स्वच्छ धुवून भिजत घालून ठेवलंय. 2 तासानंतर आपली डाळ जी आहे ती छान अशी भिजल्या गेली आहे व मी गॅसवरती कुकर ठेवून लगेचच डाळ जी आहे ती शिजायला टाकली आहे. सगळं पाणी काढून घेतलं व डाळीमध्ये आपल्याला नवीन पाणी टाकायचे. जी डाळ भिजत घातलेली होती ते पाणी टाकायचं नाही आहे. तर तुम्ही बघू शकता मी सगळी डाळ जी आहे ती कुकरमध्ये टाकली आहे व 1.5 वाटी इतकं मी डाळ घेतली होती तर 3 वाट्या आपल्याला पाणी टाकायचं आहे डाळीमध्ये. छान असं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर आपल्याला थोडंसं तेल टाकायचं, त्याने डाळ जी आहे ती वर येत नाही, म्हणजे कुकर खराब होत नाही. त्यानंतर अर्धा चमचा इतकी आपल्याला हळद टाकायची आहे व डाळीला आपल्याला 3 ते 4 शिट्ट्या मीडियम फ्लेमवरती होऊन द्यायच्या आहे. जोपर्यंत डाळ शिजतीये तोपर्यंत आपण पीठ भिजवून घेऊ, म्हणजे कसं पीठ पोळ्या लाटेपर्यंत छान असं भिजल्या जाईल. तर मी गव्हाचं पीठ घेते. शक्यतो गव्हाचं पीठ चाळूनच घ्या किंवा बारीक असलेलं पुरणाचं पीठ घ्या. मी एकदम बारीक चाळणीने चाळून घेते. जर तुमच्याकडे जास्त बारीक चाळणी नसेल तर तुम्ही कपड्यानेही चाळू शकतात. तर मी इथे गव्हाचं पीठ जे आहे ते छान असं चाळून घेतलं आहे. त्यामध्ये थोडंसं चिमूटभर आपल्याला मीठ टाकायचं आहे व वाटीमध्ये पाणी घेऊन आपल्याला अर्धा चमचा इतकी हळद टाकून त्यावर मिक्स करायचं आहे आणि पिठामध्ये टाकून छान असा गोळा भिजवून घ्यायचा आहे. गोळा कसा भिजवायचा ते मी व्हिडिओमध्ये पुढे सांगते, ज्याने पोळी जी आहे ती अगदी मऊ व लुसलुशीत होते. तर आपल्या आपल्याला हाताची मूठ करायची व त्या पद्धतीने अगदी गोळ्यावरती 5 ते 6 वेळा प्रेस करत छान असं मळून मळून पिठाला भिजवून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता मी व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवते कशा पद्धतीने आपल्याला गोळा भिजवायचा आहे. याने अगदी मऊ व लुसलुशीत अशी पुरणपोळी होते. तर अशा पद्धतीने मी पीठ जे आहे ते छान असं भिजवून घेतलं आहे. त्यानंतर पिठाला थोडंसं तेल आपल्याला लावायचं व छान असं मुरण्यासाठी ठेवून द्यायचं, म्हणजे तोपर्यंत आपलं पुरण वगैरे सगळं काही तयार होऊन जातं. तर छान असं पीठ जे आहे मी ते रेस्ट करायला ठेवून दिलं. त्यानंतर आपली डाळ जी आहे ती छान अशी शिजलेलीसुद्धा होती. तुम्ही बघू शकता अजिबातही कच्ची वगैरे नाही राहिलेली. मी बोटावर घेऊन दाखवते, मस्त अशी डाळ शिजली आहे. आपल्याला कुकरची शिट्टी जी आहे ती ॲटोमॅटिकली रिलीज होऊन द्यायची. तर आता डाळ शिजल्यानंतर आपल्याला डाळीतलं सगळं पाणी जे आहे ते चाळणीच्या मदतीने सगळं पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. डाळीतलं जे पाणी निघतं ना ते आपल्याला फेकून नाही द्यायचं, ते आपण आमटीमध्ये वापरायचे, छान टेस्ट येते त्याची आमटीमध्ये. त्यानंतर इतकी डाळ जी आहे ती तयार झालेली होती. मी लगेचच तिला कुकरमध्ये टाकलं आणि त्यामध्ये आपण 1.5 वाटी इतकी डाळ घेतलेली होती, तर 1.5च वाटी मी इतकी साखर घेतली आहे. तर तुम्ही बघू शकता मी यामध्ये डाळ टाकली, त्यानंतर लगेचच 1.5 वाटी इतकी साखर टाकली आहे. छान असं पुरण जे आहे अगदी छान असं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे, जोपर्यंत घट्टसर असा गोळा होत नाही तोपर्यंत. साखर टाकल्यानंतर मी छान असं पूर्ण एकजीव करून घेतलं आणि फुल गॅस ठेवायचा सुरुवातीला, जोपर्यंत पुरण वगैरे जे आहे ते गरम होत नाही तोपर्यंत. मी फुल गॅस करून ठेवला आहे. त्यानंतर पूर्ण साखर जी आहे ती मिक्स झाल्यानंतर कमी गॅस केला आहे, म्हणजे डागत नाही पुरण. तर तुम्ही बघू शकता मी सतत पुरणाला जे आहे ते हलवते व घट्ट अशी कन्सिस्टन्सी झाली आहे. बघू शकता अगदी पुरणसुद्धा छान शिजलंय, कुठेही वरती कडक वगैरे नाही राहिलेलं, गाठी वगैरे नाही झालेल्या किंवा डागलेलं सुद्धा नाही आहे. मस्त असं आपलं पुरण जे आहे सगळं मी चाळून घेतलंय व एवढं माझं पुरण तयार झालेलं होतं. मस्त असं घट्टसुद्धा झालंय. चला तर आता हे बाजूला ठेवून आपण लगेचच पुरणाच्या पोळ्या करून घेऊ. तर इथे मी तवा गरम करायला ठेवला. आता बघू आपण पीठ कसं भिजल्या गेलं आहे. तर पीठ अगदी छान असं भिजल्या गेलेलं आहे माझं. तर परत एखादं मिनिटभर मी परत एकदा थोडंसं मी भिजवून घेते पीठ, म्हणजे पोळ्या अगदी छान येतील. तुम्ही ना नेहमी सबस्क्राईब करायचं विसरूनच जातात, तर व्हिडिओ आवडत असल्यास नक्की सबस्क्राईब करा. तर मी इतका उंडा घेतला आहे पीठ पोळी करण्यासाठी, इतका उंडा आणि इतकंच पुरण भरणार आहे. पुढे बघाच तुम्ही. आणि उंड्याला आपल्याला हाताच्या मदतीने वाटीसारखं बनवून घ्यायचं आहे. थोडं हातावरती पीठ घ्यायचं व वाटीसारखा आपल्याला उंडा बनवून घ्यायचा. तुम्हाला दिसतच असेल व्हिडिओमध्ये, तर तितकंच मी पुरण घेतलं आहे बघा. हातावरती मी तितकंच पुरण घेतलं आहे आणि आपल्याला वाटीमध्ये हे पुरणाचा गोळा टाकायचा आहे व हळुवारपणे अगदी हलक्या हाताने पीठ जे आहे ते अगदी गोळा करून त्याच्यावरती नाक बंद करून घ्यायचं आहे. एकदम हळुवारपणे करायचं आहे आणि वरचा जो उरलेलं जे एक्स्ट्राचं पीठ आहे ते काढून घ्यायचं आहे. म्हणजे छान अशी पोळी जी आहे ती जाड नाही होत व पुरण सगळीकडे पसरलं जातं. छान असं गोल करून घेतलं, नाक दाबून घेतलं व थोडंसं पीठ घालून आपल्याला जशी भाकरी बनवतो अगदी हलक्या हाताने तसं थोडंसं थपथप करायचं आहे हातावरतीच, म्हणजे पोळी एकदम गोल येते व सगळीकडे पुरण पसरलं जातं. इतकाच उंडा आणि इतकंच मी पीठ घेतलं आहे. याच पद्धतीने मी सगळे जे गोळे आहे ते करून घेते व आता पोळी लाटून घेऊ. एकदम हलक्या हाताने आपल्याला पोळी लाटायची, जसं की मी व्हिडिओमध्ये फास्ट केलं आहे पण मी अगदी हलक्या हाताने लाटली आहे. जर मी अगदी हळू ठेवलं असतं तर व्हिडिओ खूप जास्त लॉंग झाला असता. बघू शकता सगळीकडे पुरण पसरले. त्यानंतर थोडासा गरम तवा झाला व त्यावरती लगेचच मी पोळी जी आहे ती टाकून घेतली. तुम्ही छान असं तूप लावून मस्त अशी अलटून पलटून भाजून घ्यायची आहे. बघू शकता किती खूप सारं पुरण भरलं होतं मी, जितका उंडा तितकंच पुरण होतं, तरीसुद्धा पोळी जी आहे कुठेही फाटलेली वगैरे नाही आहे, टम्म फुगली आहे. बघू शकता मी मस्त असं तूप वगैरे लावून पोळीला जे आहे ते छान असं भाजून घेते. याच पद्धतीने मी सगळ्या पोळ्या ज्या आहे इतकंच पुरण भरून सगळ्या लाटून घेतल्या व सगळ्या याच पद्धतीने भाजून घेतल्या. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, सपोर्ट पण करा. तर तुम्हाला कुठला पदार्थ आवडतो कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का. तर बघू शकता अगदी छान अशा मऊ व लुसलुशीत ह्या पोळ्या तयार झालेल्या आहे. तुम्हाला दाखवतेच मी हातावरती घेऊन, अगदी नरम झाल्या, ओठाने सुद्धा खाऊ शकतात. बघू शकता मी हातावरती घेऊन दाखवली तुम्हाला पोळी, अगदी नरम झाली बघा. आणि तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला का कमेंटमध्ये जरूर कळवा बरं का. छान अशी पुरणपोळी खायला या. चला भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.